नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. विज्ञान प्रदर्शनी म्हटलं तर सर्वांचा हा आवडीचा विषय बनतो आणि त्या ठिकाणी ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित सुद्धा राहतात. वेगवेगळे उपक्रम लहानांपासून मोठ्यांपर्यंत विद्यार्थ्यांमध्ये एक उत्सुकता की आपण काही ना काही नवीन बनवायचं, प्रदर्शित करायचं आणि सर्वांना त्या ठिकाणी येण्यास भाग पाडायचं. आणि त्याचप्रमाणे याच्यामध्ये जे प्राइज सेरेमनी असते त्यासाठीही सुद्धा सर्व विद्यार्थी अतोनात प्रयत्न करतात. परंतु कुठेतरी विद्यार्थ्यांमध्ये कलागुण वाढावं, त्यांची बौद्धिक क्षमता वाढावी याकरिता ठिकठिकाणी वैज्ञानिक जी प्रदर्शनी आहे ती होत असते. सद्यस्थितीमध्ये आपण आलेलो आहे श्री वत्सलाबाई नाईक महाविद्यालय या ठिकाणी. आता इथूनच विज्ञान प्रदर्शनी निमित्त आपण थेट विद्यार्थ्यांसोबतच चर्चा करणार आहे आणि त्यांच्याच माध्यमातून सर्व विषय हे जाणून घेणार आहे. तत्पूर्वी जे या महाविद्यालयाचे प्राचार्य मॅडम आहेत त्यांच्याच मार्फत नेमकं कार्यक्रमाचं निमित्त काय, विज्ञान प्रदर्शनी म्हणजे काय आणि ते घेण्याचं औचित्य इथे कशा प्रकारे आलं, नेमकं हे स्थळ काय निवडण्यात आलं, या संबंधी आपण थोडक्यात माहिती त्यांच्याच मार्फत घेऊ. मॅडम नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर छाया कोकाटे.
आज आपण ज्याप्रमाणे बघत आहे अतिशय चांगल्या पद्धतीने इथे एक प्रदर्शनी लावलेली आहे ठिकठिकाणी आणि वेगवेगळ्या शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहे. तर नेमकं आपल्याच शाळेत विज्ञान प्रदर्शनी घ्यावी असा मानस कशा प्रकारे ठरला?
नाही, बेसिकली आमचं कॉलेज हे महिला महाविद्यालय आहे. त्यामुळे मुलींमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन कसा विकसित होईल आणि विज्ञानाच्या माध्यमातनं त्या आपल्या व्यक्तिमत्वाचा तर विकास करतीलच, पण समाजाला त्या काय वैज्ञानिक दृष्टिकोन देऊ शकतात, हाही विचार या सगळ्या प्रदर्शनीच्या मागे होता. आताचं जग हे काही चूल आणि मूल हे राहिलेलं नाही आहे. सगळ्या संधी अवेलेबल आहेत, परंतु तरीही काही क्षेत्र अशी आहेत की मुलींची वैचारिक क्षमता आपण ज्याला म्हणतो किंवा वैचारिक वाढ अजूनही झालेली नाहीये. अजूनही मुलींमध्ये हा कॉन्फिडन्स नाहीये की आपण आपल्या भरोशावर काहीतरी नवीन निर्माण करू शकतो. तर हा विश्वास देण्यासाठी आम्ही या प्रदर्शनीचं आयोजन केलं आहे. त्यांना एक कॉन्फिडन्स द्यायचा आहे की नाही, मी पण एक सायंटिस्ट आहे म्हणून.
आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे अतिशय चांगला जो उपक्रम आहे महाविद्यालयाने हाती घेतलेला आहे. सद्यस्थितीमध्ये आपलं जे उपक्रम आहे त्यामध्ये किती विद्यार्थ्यांनी सहभाग, किती शाळा मार्फत या ठिकाणी सहभाग घेण्यात आलेला आहे?
pusad नाही तर pusadच्या आजूबाजूला ज्या खेड्यांमधल्या वगैरे शाळा आहे त्या सगळ्या शाळांनी सहभाग नोंदवला आहे आणि मला असं वाटतं 1000च्या वर मुलींचा सहभाग यामध्ये म्हणजे व्हिजिटला आलेले आहे आणि 150 ते 200 मुलींनी प्रत्यक्ष सहभाग नोंदवलेला आहे.
बरं, या ठिकाणी आपण बघत आहे, आपण ज्या सद्यस्थितीमध्ये हॉलमध्ये उभा आहे त्यामध्ये विज्ञान प्रदर्शनी लावलेली आहे, परंतु बाजूलाच गृहविज्ञान प्रदर्शनी लावलेली आहे. आणि नेमकं या दोन वेगवेगळ्या कन्सेप्ट काय आणि यामध्ये मुलींनी कशा प्रकारे, महिलांनी कशा प्रकारे सहभाग घेतला हे थोडक्यात सांगा.
गृहविज्ञान हे आता असं लिमिटेड क्षेत्र राहिलेलं नाहीये, तर घर सांभाळत असताना देखील अनेक वैज्ञानिक दृष्टिकोन त्यामध्ये आपण अप्लाय करू शकतो. खरं म्हणजे गृहविज्ञानाला आजपर्यंत मी असं म्हणेल की एक अंडर एस्टिमेट केलं गेलं. होम science म्हणजे फक्त स्वयंपाक करणे, पण असं नाहीये. तो किती वैज्ञानिक पद्धतीने करू शकतो, लहान मुलांचं संगोपन आपण किती शास्त्रशुद्ध पद्धतीने करू शकतो, घराची रचना आपण किती वैज्ञानिक दृष्टिकोन वापर करून करू शकतो, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये ऍड होतात. समाजाला या गोष्टी माहिती नाहीये. होम science विषयी एक जो चुकीचा समज होता की फक्त स्वयंपाक, तर तो नाही, आम्हाला तो पण दूर करायचा होता. आणि I am really very happy की माझे जे सगळे कलिग्ज आहेत कनिष्ठ महाविद्यालयाचा होम science चा स्टाफ आणि science चा स्टाफ, त्यांनी हे काम अतिशय व्यवस्थित पार पाडलेलं आहे.
बरं, आजची जी प्रदर्शनी आहे आता हे किती दिवसासाठी इथे आहे आणि जे पुसदचे जे विज्ञान प्रेमी आहेत ते याचा कशा प्रकारे एक आस्वाद घेऊ शकतात?
प्रदर्शनी आम्ही एकच दिवसासाठी ठेवली आहे. खरं म्हणजे हे पण आमचं प्रायोगिक तत्वावर आम्ही पहिल्यांदा करतो आहे.
पहिल्यांदा आहे का हे?
हा, हे प्रदर्शनी आम्ही पहिल्यांदा आयोजित करतो आहे. पण एवढा उत्स्फूर्त सहभाग जर आम्हाला मिळत असेल तर नेक्स्ट इयरला आम्ही 2 ते 3 दिवसाची प्रदर्शनी नक्कीच आयोजित करू.
बरं, आता सदर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आता येणारी जी भावी पिढी आहेत सायंटिस्ट म्हणून त्यांना काय संदेश द्याल?
नाही, मला तर अगदी वाटतं आहे की मुलींनी फार पारंपरिक याच्यामध्ये किंवा फार असा संकुचित दृष्टिकोन न ठेवता जीवन जगलं पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन स्वतःमध्ये आणावा लागेल आणि हेच आमचं उद्दिष्ट होतं.
सदर विज्ञान प्रदर्शनी घेताना तुम्हाला कोणकोणत्या समस्यांना सामोरे जावं लागले आणि जे सदर तुमचं जे आता इथं टीचर्स वर्ग आहे, तुम्ही सर्व तुम्ही कशा प्रकारे त्या सामोरे गेले थोडक्यात सांगा.
आम्हाला महत्वाचं म्हणजे सुरुवातीला थोडीशी भीती होती की आम्हाला रिस्पॉन्स कसा मिळेल, कारण आम्ही हे पहिल्यांदा करतो आहे. त्यामुळे मग प्रॉब्लेम्स असे आले की सगळ्या शाळांना भेटणं आणि विशेषतः फक्त मुलींचं आम्ही जे वेगळं आयोजन केलं त्याच्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम्स आले. तर त्या शाळांना भेटणं, तिथे जाऊन कॉन्टॅक्ट करणं, पण आम्ही त्या माझ्या स्टाफनी त्याच्यावर मात केली आणि खूप मेहनत झाली आहे. मी तुम्हाला सांगते, याच्यावर खूप मेहनत झाली आहे. म्हणजे अगदी रात्री रात्रीपर्यंत शाळांना भेटणं, टीचर्सला भेटणं, पत्र तयार करणं आणि आम्ही थोडासा त्यांचा रिस्पॉन्स घेण्याचा प्रयत्न केला आहे.
ज्याप्रमाणे बघत आहे, अतिशय चांगल्या पद्धतीची जी विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आपण जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत सुद्धा संवाद साधणार आहे, त्यांच्या मार्फत सुद्धा त्यांनी नेमका कोणता प्रोजेक्ट हा सादर करण्याचा प्रयत्न केला या संदर्भात सुद्धा आपण त्यांची माहिती घेणार आहे. चला तर मग.